नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची चेतावणी, जी चेतावणी आली आहे मित्रांनो भारतीय हवामान खात्याकडून. हो मित्रांनो, भारतीय हवामान खात्याकडून लेटेस्ट एक चेतावणी पावसाबद्दल आली आहे, ज्याच्यात सांगण्यात आलं आहे की बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे दोन लागोपाठ पट्टे तयार होत आहेत. याच्यामुळे त्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे आता ढगफुटी सदृश्य पाऊस. अशा परिस्थितीत मग सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित झालाय की बंगालच्या उपसागरामध्ये जे दोन कमी दाबाचे लागोपाठ पट्टे तयार होत आहेत, तर याच्यामुळे त्या बहात्तर तासात राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आहे आता ढगफुटी सदृश्य पाऊस, आणि ज्या जिल्ह्यामध्ये त्या बहात्तर तासांमध्ये आता ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे त्या जिल्ह्यांमध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावाच आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची चेतावणी की येत्या बहात्तर तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे ढगफुटी सदृश्य पाऊस. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार ढगफुटी सदृश्य पाऊस आणि या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही, चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेऊया. बंगालच्या उपसागराकडे लक्ष केंद्रित केलं तर मित्रांनो, विशाखापट्टणम पाशी कमी दाबाचे लागोपाठ पट्टे तयार होत आहेत. एक ला एक त्या ठिकाणी कमी दाबाचा जो पट्टा आहे तो सध्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडून अरबी समुद्राकडे वाटचाल करत आहे. याच्यामुळे आपण बघितलं की मागच्या दोन दिवसापासून राज्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय.
पण हा असलेला पट्टा कमजोर होतो न होतो तोवर त्या ठिकाणी विशाखापट्टणमपाशी पुन्हा एकदा दुसरा कमी दाबाचा पट्टा निर्माण होत आहे आणि हा पट्टा जो आहे तो ढगांचा ताफा घेऊन आपल्या महाराष्ट्राच्या दिशेनं वाटचाल करत आहे. याच्यामुळे कुठेतरी येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील बहुतांश ठिकाणी पाऊस दिसेल. त्यातल्या त्यात काही ठिकाणी तर अतिवृष्टी म्हणजे ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. मग कुठं कुठं कसा पाऊस कोसळणार आहे दोन मिनिटात तुम्हाला सांगतो, समजावून. जर विदर्भापासून सुरुवात केली तर विदर्भात याचा असणारा जो आहे तो मित्रांनो परिणाम खूप जोरदार आहे आणि आपल्याला विदर्भात जो पाऊस कोसळणार आहे तो या ठिकाणी जोरदार दिसणार आहे. विदर्भामध्ये सगळ्यात जास्त पाऊस चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर या जिल्ह्यात होणार आहे आणि इथं काही ठिकाणी आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊस दिसणार आहे. बाकी मग बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम या पाच जिल्ह्यांमध्ये जो पाऊस कोसळणार आहे तो मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी दिसेल, ही अतिवृष्टी थोडी कमी असेल. जर आपण खानदेशाकडे बघितलं तर धुळे, जळगाव, नंदुरबार तिन्ही जिल्ह्यात तुफान पाऊस होणार आहे आणि या ठिकाणी जे आहे अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस बऱ्याच ठिकाणी होताना दिसू शकतो. त्याच्यानंतर जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी काही मंडळामध्ये होऊ शकते, ढगफुटी सदृश्य सुद्धा पाऊस होऊ शकतो, पण याचा जोर जो आहे तो उत्तर मराठवाड्यात जास्त दिसेल, म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये. परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये जे इथं पाऊस कसा होणार तुम्हाला सांगतो. इथं पाऊस मध्यम ते जोरदार होणार आहे, पण अतिवृष्टीची शक्यता मात्र इथं नाही. धाराशिव, लातूर या दोन जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल, इथं क्वचित ठिकाणी जोरदार, पण अतिवृष्टीची कुठंच शक्यता नाही. त्यानंतर आपण जर बघितलं तर सोलापूर, सांगली हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार, इथं पण अतिवृष्टीची शक्यता नाही आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्राकडे आले तर नाशिक, पुणे, अहिल्यानगर इथं तुम्हाला सांगतो घाटमाथ्यावर ढगफुटी सदृश्य पाऊस, इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस दिसणार आहे. कोल्हापूर, सातारा घाटमाथ्यावर अतिवृष्टी, ढगफुटी आणि इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस इथं होताना दिसणार आहे. शेवटी कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड ढगफुटी सदृश पाऊस बहुतांश ठिकाणी, ठाणे, पालघर मध्यम ते जोरदार पाऊस, मुंबई शहर, मुंबई उपनगर या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस. म्हणजे आपल्याला विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा तांडव हा जास्त येत्या बहात्तर तासात दिसणार आहे. आता भविष्यात पाऊस कसा राहणार याच्याबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.